आपण जर अशा प्रकारचे सायलेन्सर लावत असाल तर सावधान राहा, कारण पोलीस आता कडक कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. आपण बघू शकता, मी कॅमेरामॅनला विनंती करतो की सायलेन्सर दाखवा आणि सायलेन्सरच्या माध्यमातून जे बुलडोजर आहे ते बुलडोजर कशा प्रकारे सायलेन्सरवर चढवण्याचा प्रयत्न केले जात आहे. आपण बघू शकता, हे सगळं संपूर्ण पोलिसांची टीम या ठिकाणी आहे, संपूर्ण अधिकारी आहे, DCP अधिकारी आहे, पुन्हा वाहतूक पोलिसांचे अधिकारी आहे, कर्मचारी आहे आणि हे सगळे कर्मचारी या ठिकाणी ज्या पोलिसांनी जप्त केलेले सायलेन्सर आहे त्याच्यावर बुलडोजर चालवून ते नष्ट करण्याचा प्रयत्न केला जात आहे. आपण बघू शकता, हे सायलेन्सर आहे, हा संपूर्ण सायलेन्सर लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की हे सायलेन्सर बघा, सायलेन्सर या ठिकाणी त्यांच्यावर बुलडोजर चालवल्या जात आहे. बुलडोजर चालवून हे सायलेन्सरला नष्ट केले जात आहे आणि एक मॅसेज, कडक मॅसेज दाखवून देण्याचा प्रयत्न केला जात आहे की आपण जर ह्या सायलेन्सर जर लावत असाल तर सावधान राहा, कारण पोलीस आता कारवाई करायला सुरुवात झालेली आहे आणि 400च्या वर सायलेन्सर जप्त करून हे नष्ट केले जात आहे. बुलडोजर एक मॅसेज, कडक मॅसेज हा देण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे की आपण जर सायलेन्सर लावत असाल आणि आपण जर बुलेटवर जर तुम्ही दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत असाल तर पोलीस आता कारवाई नक्की करणार आहे आणि म्हणून हा कडक मॅसेज देण्याचा प्रयत्न शहर पोलिसांच्या वतीनं केला जात आहे. आणि ह्या 400च्या वर बुलडोजर या ठिकाणी आपण बघू, पोलीस कमिशनर सिंगल साहेब आहेत. सर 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 सर, कशा प्रकारे कारवाई सध्या केली जात आहे?
अरे इधर आओ ना यार,
आजची कारवाई आपण बघितलं की इथे 440 सायलेन्सर्स आपण डेस्ट्रॉय केलेले आहे, जे जप्त केले होते.
मोबाईल रख दो जब मैं
आणि हे सायलेन्सर असे होते की जे पब्लिकमध्ये जास्त आवाज करत होते आणि कर्कश त्यांचा साऊंड होता. ते सगळे आपण आज डेस्ट्रॉय इथे केलेले आहे. याच्या मार्फतीने एक संदेश आपल्या समाजामध्ये असं द्यायचं आहे की तुम्ही इलिगल कुठलाही कृत्य करू नये, ज्याच्यामुळे लोकांना त्रास होऊ शकतोय आणि नियमांच्या सगळ्यांनी पालन केलं.
सर, काय आव्हान करणार आता? एक कडक कारवाई शहर पोलिसांच्या वतीनं एक संदेश देण्याचा प्रयत्न केला, एक मॅसेज देण्याचा प्रयत्न केला, एक चांगला मॅसेज, एक पॉझिटिव्ह मॅसेज वर्षाच्या सुरुवातीला शहर पोलिसांच्या नेमकं युवकांनी नेमकं जे बुलेट चालवणारे लोक आहेत त्यांनी नेमकं काय याच्याबद्दल बोध घेण्याची गरज आहे?
ते सगळ्यांना एक नियम जे आहे ते नियमांच्या पालन केला पाहिजे आणि जर कोणी याच्या पालन नाही केलं तर आम्ही त्याच्यावर कडक ॲक्शन घेणार आहे. जसं आपण हे केलेलं आहे, जप्ती केलेली आहे, याचे पुढे जाऊनही जर आम्हाला अजून हे नाही ऐकलं तर आम्ही अजून जे कडक सेक्शन्स आहे ते लावून अजून मोठी कारवाई त्याच्यावर.
नक्की हे होते पोलीस आयुक्त ज्यांनी नवीन वर्षाच्या सुरुवातीला जे कर्कश वाहन चालवणारे जे बुलेट वाहन चालक आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचा एक मानस आणि एक प्रयत्न सध्या सुरू आहे आणि एक कडक संदेश याच्या माध्यमातून देण्यात आला आहे. वर्षाच्या सुरुवातीला एक मोठी कारवाई संपूर्ण शहरात केली जात आहे. 2 दिवसाआधी झोन 4वर अशाच प्रकारे कारवाई करण्यात आली होती ना आज पुन्हा एकदा या पोलीस आयुक्त यांच्या नेतृत्वामध्ये 440 बुलेटच्या जे वाहन कर्कश वाहन जे सायलेन्सर आहेत त्याच्यावर बुलडोजर चालवून एक कडक मेसेज, कडक संदेश देण्याचा प्रयत्न केला जात आहे की आपण जर अशा प्रकारचे बुलेटवर जर अशा जर कर्कश वाहन चालवत असाल किंवा अशा प्रकारचे जर तुम्ही सायलेन्सर लावत असाल आणि दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न कराल तर शहर पोलीस कदापि खपवून घेणार नाही, तुमच्यावर कारवाई केली जाईल.
आज जो हमारी कार्रवाई है, साइलेंसर्स हमने पिछले कुछ महीनों में जब्ती किए थे और अभी जो रिसेंटली जो भी ये किए थे, लगभग 440 साइलेंसर्स थे मोटरसाइकिल्स में जो जिन्होंने गैर कानूनी तरीके से लगाए हुए थे, वो हमने जब्ती किया। आज उनको डिस्ट्रॉय कर रहे हैं और इससे हम ये संदेश देना चाहते हैं कि ये इलीगली जो आप चेंज करवाते हैं ये गलत है साइलेंसर्स, और जो इसको चेंज करते हैं जैसे गैरेजेस हैं या फिर जो इसको बेचते हैं वो भी इलीगली इसको बेच रहे हैं, तो उनके ऊपर भी हम लोग ऐसी कड़क कार्रवाई करेंगे।
आणि म्हणून सावधान व्हा, बुलेट चालवणारे जे वाहन चालक आहेत त्यांनी सावधान व्हा की आपण जर अशा प्रकारचे तुम्ही गैरकृत्य केलं ना, अशा प्रकारचे नियमाचे भंग केलं तर शहर पोलीस तुम्हाला सोडणार नाही.
कोई व्यक्ति अगर इसी तरह का साइलेंसर लगाता हुआ पकड़ा गया है जो रात के समय में गोली की तरह आवाज़ करता है, तो उस पर क्या दंड होता है, कि उसकी क्या पनिशमेंट है?
आणि अशा या कृतीला, या बेजबाबदार कृतीला ह्या ठिकाणी एक अशा प्रकारचे मॅसेज देण्याचा शहर पोलिसांनी एक प्रयत्न चालवला आहे आणि बऱ्यापैकी एक दहशत निर्माण सध्या झालेली आहे.
देखिए, मोटर व्हीकल एक्ट में अलग अलग उस पर होता है, ओवर स्पीडिंग और साइलेंसर्स का एक बियॉन्ड जो नॉइज़ परमिसिबल लिमिट है उसके ऊपर वो कर रहे हैं, तो उसके अलग अलग हमने सेक्शंस में हमने केसेस दाखिल किए हैं।
आणि म्हणून की काय पोलीस आयुक्तांनी सांगितलं की आता याच्यातून बोध घ्या आणि तुम्ही जर वाहन चालवत असाल आणि ज्याच्यावर जे बुलेट चालवत असाल तर तुम्ही नियमाचं पालन करा, शहर पोलिसांना सहकार्य करा, वाहतूक पोलिसांना सहकार्य करा आणि एक चांगला सुरुवातीला वर्षाच्या सुरुवातीला एक चांगली मोठी कारवाई नागपूर शहर पोलिसांच्या वतीनं केली जात आहे.
जैसे मैंने बताया कि कोई वाहन है जो कि गैराज वाले कर रहे हैं तो उसके ऊपर अलग कार्रवाई है, तो अलग अलग तरीके से हम लोग आज 440 साइलेंसर थे जिनको हमने जब्त किया था, तो आज उनको हमने डिस्ट्रॉय किया है और ये डिस्ट्रॉय करते वक्त हमने जो है पब्लिक में किया है।
कॅमेरा निलेशसह कृष्णा मस्के, NMC news.